छोट्या मोठ्या गोरगरिबांना मदत केली, परंतु आपल्या काँग्रेस त्या याच्यामध्ये मतदान या सुनील तटकरेला पाडून घेतलं. पण सुनील तटकरेंनी काय केलं? तो मिमिक्री करायला आला आमच्यावरती. मी त्या दिवशी मिमिक्री भरत शेठ मी माझ्या घरी होतो, मी पाहिली. बोलो बाबा तुझे दिवस भरत आले जाता, तुझ्या ती मिमिक्री करायला लागल्या भरत शेठची, त्या दिवसात तुझी उलटी गिनती सुरू झालेली आहे. कारण भरत शेठ हे सोज्वळ नेतृत्व आहे. भरत शेठनी जे उभं केलंय ते स्वाभिमानाने उभं केलंय, अभिमानाने उभं केलंय आणि त्या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हा सगळ्यांनाच आहे. भरत शेठ एक शिवसैनिक म्हणून उदयास आलेलं नेतृत्व आहे, गोरगरिबांचं नेतृत्व आहे, गोरगरिबांचा सेठ आहे, सर्वसामान्यांचा सेठ आहे. आणि अशा नेतृत्वावर आपण बोलता. रायगडच्या जनतेच्या प्रत्येक घरात, प्रत्येक हृदयामध्ये भरत शेठचं नाव कोरलं गेलेलं आहे. तुमचं नाव कशाने कोरलं गेलंय? तर बरबाटलेला भ्रष्टाचारी म्हणून सुनील तटकरेचं नाव कोरलं गेलं. हे जाहीरपणे मी या ठिकाणी सांगतोय.
का त्यांनी अनेक गोष्टीमध्ये सांगितलं, तटकरे साहेबांच्या बाबतीमध्ये ते बोलले, तटकरे साहेबांची उलटी गिनती सुरू आहे. तटकरे साहेबांनी अनेकांची उलटी गिनती सुरू असताना ती सुलटी करून दाखवली, त्यांची सुलटी गिनती सुरू असताना अनेकांची तिथे उलटी गिनती केलेली आहे. आपण सुद्धा ती गोष्टीची घाबरण्याची गरज नाही. आपण जे म्हणताय बरेच चर्चा होती म्हणून तटकरे साहेब खासदार झाले. मी आज त्यांना सांगू इच्छितो, एक अठरा एकोण एकोणीसशे आणि वीसच्या लोकसभेमध्ये तुम्ही त्यांच्या बरोबर होता, तेव्हा सुद्धा तटकरे साहेब खासदार झाले होते. परंतु तटकरे साहेबांनी जर ठरवलं तर पुढच्या काळामध्ये तुम्ही आमदार होतात की नाही हे सुद्धा आपल्याला आपल्यासमोर मोठा एक प्रसंग तयार होईल. आपण जे जे वाक्य उच्चारले त्याचं उत्तर तुम्हाला जनता देईल, हे सुद्धा या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आपण बघितलं असता तर तटकरे साहेबांनी त्यावेळी आमचं जर ऐकलं असतं आणि तटकरे साहेबांनी जर आम्हाला खऱ्या अर्थाने घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी संधी दिली असती तर तुम्ही आमदार काय, तुमची काय परिस्थिती झाली असती हे तुम्हालाच माहित नाही.